गेल्या पन्नास वर्षापूर्वीपासून अस्तित्वात असलेल्या रस्त्याच्या मागणीसाठी केलेली संघर्षमय कहाणी. खंडेराजुरी गावापासून दोन ते तीन किलोमीटर अंतरावरील जेमतेम चारशे ते पाचशे लोकसंख्या असलेली वस्ती म्हणजे गांधीनगर. प्रामुख्याने द्राक्ष पीक व दूध उत्पादक शेतकरी असलेले गांधीनगरला जाण्या येण्यासाठी रस्ता मात्र चिखलाचा. पूर्ण रस्ता हा काळ्या मातीतून असल्याने पावसाळ्यात गावचा संपर्क बंद व्हायचा. नागरिक वेळोवेळी पक्क्या रस्त्याच्या मागणी संबंधित विभागाकडे करत होती. आतापर्यंत एकही ग्रामसभा अशी झाली नाही की गांधीनगर रस्त्यासंदर्भात चर्चा झाली नाही. प्रत्येक निवडणुकीवेळी पुढारी येऊन आश्वासने द्यायचे. रस्ता काळ्या मातीतून असल्याने खर्च भरपूर होता, त्यामुळे रस्ता होईल अशी आशा नागरिकांनी सोडलीच होती. आणि गांधीनगरकरांचा पावसाळ्यातील संघर्षमय प्रवास कॅनॉल मार्गे चालू झाला. दोन हजार बाराच्या दरम्यान खंडेराजुरी गावचे सुपुत्र, मिरज पंचायत समितीचे तत्कालीन सभापती माननीय आबासाहेब चव्हाण यांच्या फंडातून पाच लाख रुपयांचं मुर्मीकरण या गांधीनगर रस्त्यावर करण्यात आले. त्याबद्दल माननीय सभापती आबासाहेब चव्हाण यांचे मनपूर्वक आभार. तदनंतर आजपर्यंतचा बारा वर्षाचा हा संघर्षमय प्रवास. दरम्यानच्या काळात पावसाळ्यामध्ये भरपूर पाऊस पडत होता आणि गांधीनगर येथील शेतकरी बाबूराव चव्हाण यांच्या घराची भिंत त्यांच्या अंगावर पडली आणि रात्रीची वेळ, पाऊस चालू, उपचारासाठी जाण्यासाठी चिखलामुळे गाडी येऊ शकत नव्हती आणि बाबूराव चव्हाण यांच्या उपचाराला जाण्यासाठी रस्ता नसल्याने नाहक बळी गेला. परंतु रस्ता या विषयावर कुणी बोलायला तयार नव्हते. अशा प्रकारचे अनेक वाईट प्रसंगांना नागरिक सामोरे जात होते. अचानक गांधीनगर येथील तरुणांनी विचार केला, रस्त्यासाठी आपणच पुढाकार घेतला पाहिजे, प्रशासनाकडे आपण स्वतः आपल्या व्यथा मांडल्या पाहिजे. आणि प्रशासनातील प्रदीर्घ अनुभव असलेले खंडेराजुरीचे सुपुत्र आणि ज्येष्ठ पत्रकार माननीय बाळासाहेब हजारे यांच्या मार्गदर्शनाखाली लोकशाही मार्गाने रस्त्यासाठी आंदोलन करण्याचा निश्चय केला. रस्त्यासाठीच्या आंदोलनाचा हा पहिलाच प्रयोग होता. आंदोलन अंगावर कोणी घ्यायचं हा मोठा प्रश्न भेडसावत होता. क्षणाचाही विलंब न लावता चळवळीतील सामाजिक कार्यकर्ते विनोद मोरे यांनी या आंदोलनाची तोफ खांद्यावर घ्यायची तयारी दर्शवली आणि नागरिकांच्या आशा पुन्हा पल्लवित झाल्या आणि पुन्हा नव्याने सुरू झाला गांधीनगर रस्त्याचा संघर्षमय प्रवास. या संघर्षमय प्रवासात खांद्याला खांदा लावून सोबतीला होते खंडेराजुरीचे प्रथम लोकनियुक्त तत्कालीन सरपंच माननीय गजानन रुकडे आणि शाळेच्या दप्तरसह असंख्य मुलं सोबतीला घेऊन मोर्चा निघाला कलेक्टर ऑफिसला.
काही लोक म्हणत होती, आंदोलन करून कुठं रस्ता होतोय का? पण त्यांना कुठं माहीत आहे लोकशाहीची ताकद काय. आंदोलनाची दखल पहिल्याच दिवशी माननीय कलेक्टरांनी घेतली आणि तत्काळ रस्त्याची पाहणी करून पन्नास लाख रुपये निधी पूल बांधण्यासाठी दिला. आंदोलनास मुख्यमंत्री सडक योजनेचे माननीय वाघमोडे साहेब यांनी भेट देऊन रस्त्याची माहिती घेतली आणि गांधीनगर रस्ता गेला मुख्यमंत्री सडक योजनेत. आणि त्यानंतर तत्कालीन आमदार व विद्यमान सांगली जिल्हा पालकमंत्री तथा कामगार मंत्री माननीय सुरेश भाऊ खाडे यांनी या कामाचा पाठपुरावा करून निधी अभावी थांबलेल्या रस्त्याच्या कामाला तब्बल दोन कोटी चाळीस लाख रुपये एवढा भरघोस निधी देऊन रस्ता मंजूर केल्याबद्दल नामदार सुरेश भाऊ खाडे यांचे सर्व गांधीनगरकरांच्या वतीनं शतशः आभार. तत्कालीन कलेक्टर माननीय अभिजित चौधरी साहेब, मुख्यमंत्री सडक योजनेचे माननीय वाघमोडे साहेब, बाळासाहेब हजारे व प्रशासनातील सर्व अधिकारी वर्गांचे मनस्वी आभार. या संघर्षमय प्रवासात गांधीनगर येथील ग्रामस्थ रामगौड पाटील, रंगराव पवार, संजय पाचोरे, राजेंद्र पाचोरे, गणेश प्रकाश चौगुले, पाटील धन्यकुमार चौगुले, जीवनधर चौगुले, सुभाष पाटील, शीतल चव्हाण, महावीर चौगुले, चारुदत्त चौगुले, सागर चौगुले, संभाजी चव्हाण, खंडू मोरे, बाहुबली चौगुले, माणिक चव्हाण, भरतेश चव्हाण, माजी पंचायत समिती सदस्य अरुण पाटील, बसगौड पाटील, माजी सभापती आबासाहेब चव्हाण, नामदेव भगत, सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, सर्व ग्रामस्थ यांचे मनपूर्वक आभार. आपणा सर्वांच्या सहकार्याने हे काम पूर्णत्वाकडे घेऊन जाण्याच्या खूप खूप शुभेच्छा. विनोद मोरे, खंडेराजुरी.